स्टार्ट.
आयुध निर्माणी वरणगाव अग्निशमन अनुभागातर्फे अग्निशमन सेवा सप्ताह साजरा केला जात आहे, दिनांक चौदा एप्रिल ते वीस एप्रिल. त्यानिमित्त गॅस एल पी जीचा वापर जे आमचे महिला भगिनी वर्ग घरात करत असतात, तर त्याची सेफ्टी, सुरक्षितता कशा प्रकारे करायची आहे इमर्जन्सीमध्ये, त्याची तुम्हाला माहिती आमचे अग्निशमन बांधव देतील. थोडं ऐका, नंतर ते प्रात्यक्षिक स्वतः तुम्ही एकदा करून पहा. रुमाल, कपडा जाड घ्या, त्याला पाण्यात भिजवा. हे दोन प्रोसिजर जरूर करायचे.
तुमच्याकडे कपडा कपडा नसेल कपडा नसेल तुमच्याकडे कपडा नसेल कपडा नसेल एका टप असेल, टप किंवा ब्लॅ बकेट असेल, बकेट बकेट असेल, खाली बकेट असेल, खाली बकेट घ्या, त्याच्यावरती असं हे या पोर्शन मध्ये जाईल, खालपर्यंत जाईल, या पोर्शन मध्ये त्याला झाकून ठेवा.
ब्लँकेट असेल ब्लँकेट, झावर असेल झावर, जाड चादर. आणि ते परफेक्ट साईजची नसेल, परंतु हे जे गोष्ट दाखवली आहे प्रत्येकाच्या घरात आहे, म्हणून याचा उपयोग करायचा.
ठीक आहे.
ब्लँकेटचा, चादरीचा.
आणि केव्हाही हे सिलेंडर खाली असू द्यायचं, वर शेगडी असू द्यायची. त्यातल्या त्यात जो आपला देवाचा देव्हारा असो, श्रद्धेचा भाग येतो, तो आपल्या किचनमध्ये ना देव्हारा नसावा, ठेवा, पण त्या ठिकाणी अगरबत्ती फक्त दाखवली की ना आपल्या तुळजाबाईचं जे वृंदावन आहे त्याच्यामध्ये लावा, किंवा जी काही आपली कांता दिवा वगैरे तो तिथे ना फक्त तो दाखवला की तो बाहेर ठेवा.
बाहेर ओपन जागेवर.
किचनमध्ये ना अगरबत्ती, दिवा, ह्या अशा ज्या ज्वलनशील पदार्थ जे काही वात वगैरे हे असू देऊ नका. कारण काय की उंदीर काय करतो, समजा ती आगही जर विजली तर तो उंदीर काय करतो, ते खायच्यासाठी ती वात त्यांना ओढत ओढत नेतो आणि तिला थोडीशी हवा लागली.